shirdi शहरातील मध्यवर्ती ठिकाणी एका नशेखोराने दुसऱ्या सोड्याची बॉटल फेकून मारल्याने तो व्यक्ती रक्ताने माखलेल्या अवस्थेत रोडवर पडलेला असल्याने त्या ठिकाणावरून जाणारे येणारे साईभक्त भयभीत झाले आहेत. आता कुठेतरी shirdi ही दुहेरी हत्याकांडातून सावरत असताना पुन्हा गुन्हेगारांनी डोके वर काढण्यास सुरुवात केली आहे. पोलीस अधीक्षक ओला यांचे shirdi च्या गुन्हेगारींकडे लक्ष नसल्याने असे प्रकार वारंवार घडत आहेत. चिरीमिरीच्या मोहापायी shirdi त राजरोसपणे सर्व प्रकारचे अवैध व्यवसाय सुरू आहेत. काही दिवस सर्व अलबेल असल्याचे चित्र पोलिसांकडून रंगवले जाते आणि पुन्हा तीच परिस्थिती होत असल्याने shirdi ची गुन्हेगारी कमी होताना दिसत नाही. आजच्या प्रकाराने दिसून येत आहे. आज झालेल्या हल्ल्यात जखमीला पुढील उपचारांसाठी पोलिसांनी दवाखान्यात दाखल केलेले असून नूतन आलेल्या पोलीस निरीक्षक shirdi ची गुन्हेगारी खरोखरच कमी करतील का, असा सवाल जनता करू लागली आहे.